राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षातर्फे पहलगाम येथील भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला. यामध्ये आपल्या देशातील तसेच विदेशातील देखील काही पर्यटकांवर गोळ्या झाडण्यात आल्या. यामध्ये सत्तावीस पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला. काही पर्यटकांवर अजूनही उपचार सुरू आहेत. या निमित्ताने रमजान शेख, प्रदेश संघटक सचिव, राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष शरदचंद्र पवार आणि खारघर शहर अध्यक्ष राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष शरदचंद्र पवार ज्ञानेश्वर शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली खारघर नवी मुंबई येथे निषेध सभा व मृतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. तसेच याप्रसंगी रमजान शेख यांनी तीव्र शब्दात आतंकवाद्यांबद्दल आपल्या भावना व्यक्त केल्या. शरदचंद्र पवार साहेबांनी विचार व्यक्त केले की सर्व विरोधी पक्ष यावेळी केंद्र सरकारच्या मागे ठामपणे उभे आहेत. काश्मीर तसेच आपल्या महाराष्ट्रातील कोकण हे पर्यटनासाठी प्रसिद्ध जागा आहे. तरी पुढील काळात केंद्र आणि राज्य सरकारने पर्यटकांच्या सुरक्षेबद्दल कठोर पावले उचलावीत अशी भावना व्यक्त करण्यात आली.
पाकिस्तान मुर्दाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान.